गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogsमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. माझे डबली. तर आज आम्ही चाललो आहोत अक्कलकोटला, स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि समाधीमध्ये. ह्या सगळ्या गोष्टी ह्या ब्लॉगमध्ये होणार आहे. आणि त्याचप्रमाणे अजून 3 देवस्थाने, ते आहेत तुळजापूर, गाणगापूर आणि पंढरपूर. ह्याही घर बसल्या तुम्हाला दर्शन देणार आहे मी. आम्ही सगळे ऑल फॅमिली चाललो आहे. नंतर तुम्हाला गाडी सगळं काय सगळं ओव्हरऑल मी या ब्लॉगमध्ये सांगणार आहोत, है ना बोलल्या? हां, हा माझी पिल्ली पण सांगणार, तू पण बोलणार ना मधी मधी. मग आपल्या सबस्क्राईब लोकांशी बोलायचं हां? तू पण बोल, बरं आहे का? बोल बोल, बरं आहे का? ठीक आहे, वेळ नाही घालवत तर आम्ही लवकर आता गाडी येतेच. गाडी आली की मग आम्ही तुम्हाला गाडी दाखवतो, आतमधलं टूर करून देतो. आणि त्याचप्रमाणे आपली कोण कोण माणसं आहेत, काय काय फॅमिली आहेत, कोण कोण आहेत, त्या सगळ्यांची ओळख करून देईल. आणि काय रूट आहे ह्याही दे मी ह्या ब्लॉगद्वारे तुम्हाला मी सांगेल. अक्कलकोटला कुठून जायचं. आम्ही निघतोय भोरमधून, शिरवळ, भोर शिरवळ ह्या मार्गाने आम्ही चाललेलो आहोत. येस, चला गाडीत भेटू मस्तपैकी. फायनली गाडी आले. हे सगळं सामान विमान ठेवले आधीच अर्ध. तुम्हाला ओळख करून देणारच आहे मी सगळ्या गोष्टी, कोण कोण आहे कसे आहे, गाडीचं टूर पण करून देणार आहे. हे बघा गाडी इकडे आहे, सगळं भराभरी चालली यांची. दर हे पण ठेव. गाडीचं पूजन करून आपल्याला निघायचं आहे. निघणार आहोत.
धरा. आता तुम्ही हळद कुंकू लावून तर चालेल. कुठे गेले ह्याचं? ताईला हिडीसाठी
काय
नाही, गाडीतच ठेवायची, त्याच्या गाडीतच ठेवायची.
गणपती बाप्पा.
तू राहा बाबा जवळ मोठ्या. हा तर आजारली ना.
अजून अंधार आहे, नंतर ओळख करून देणार मी सगळ्यांची. आता सध्या गाडी निघाली आपली. सगळे शिक्षा वगैरे झाली की आपण हे करू नंतर मी सगळ्यांची ओळख करून देऊया. प्रथमेश दादांची गाडी आहे. आता तुम्हाला ओळख करून देतो माझ्याबरोबर कोण आहे. आई, आत्या, मामा, आत्या, चकोलीची मुलगी अश्विनी, अश्विनीची आई आमची ताई, आई, अण्णा, तायडू, हे अमर, चकोली, ही बायको आणि विठ्ठल, वहिनी, इकडं पाठीमागा दाजी, मयूर, सोन्या आणि दुसरा सोन्या आणि तो. आता मस्त पैकी केक कापायचा आहे आता. अमर बोललो की अमर, आम्ही एवढे सगळे आहे अक्कलकोटला चाललोय आणि आज बड्डे असल्यामुळे माझा केक कापणार आहे आम्ही मस्तपैकी. ए सोन्या,
हा. पोरगीला नीट धरा.
तर बाळा हात लाव.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kiran, happy birthday to you.
मला चाल.
तू चार पप्पाला.
ते चालू आहे ना? ते बोल ना पण आपण थांबू. त्याला आम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल गाडी थांबलोय आणि आपले मित्र जे पळशीचे त्यांच्याशी आपण चौकशी करू गाडीचं काय आहे. नाव सांगा तुमचं.
प्रथमेश.
आणि आपली गाडी कुठे असते म्हणलं?
शिरवळ.
शिरवळ टू अक्कलकोट वगैरे, म्हणजे तुम्ही ओव्हरऑल. त्यांचा नंबर मी तुम्हाला मेन्शन केले बघा खाली, ह्या नंबरवर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. शिरवळमधून तुम्ही कुठल्याही देवस्थानला जाऊ आहे ना, कुठल्याही देवस्थान, ऑल देवस्थान दर्शन करू शकता म्हणजे, आणि पिकनिक वगैरेला पण हे गाडी जाऊ शकते.
हो हो, ऑल इंडिया.
आणि गाडीचं तुम्हाला टूर करून देतो मी. आता सगळी माणसं खाली उतरल्यात, तर आतमधल्याच इंटेरियर तुम्ही बघा कसं आहे गाडीचं, खूपच छान आहे आणि कम्फर्टेबल सगळ्या गोष्टी आहेत बघा, खूप छान आहे असं. आणि हा डिझाईन एक नंबर, हा एक नंबर. थांबा.
तर आपला अजून पुढचा प्लॅन अजून झालेला नाहीये, काय आहे ते कुठलं देवस्थान आहे अजून निवडलेलं नाही. आम्ही तुळजापूरच बोलत होते. तर चला बघूया आता पंढरपूरचे तुळजापूरला जाऊया. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
म्हणजे
नाचा दोघी बहिणी बहिणी सांगल कलकणारा देवा. उतरा लवकर अण्णा, या रे उतरा की. पंढरपूर पंढरपूर उतरा सगळे लवकर एक एक. पंढरपूर पंढरपूर. हा तर तुका पुढे चंद्रभागा उतरा की. गाडी बघ, गाडी बघ. ते बोलतात तिकडून जायचं अण्णा. चला सगळ्यात पहिला प्लॅन झालेला आहे पंढरपूरला जायचा, त्याच्यानंतर तुळजापूरला जायचं. तर आता आपण पंढरपूरच्या विठ्ठल रुक्माईचं आपण दर्शन घेऊया या ठिकाणी येऊन. आणि त्याचनंतर चंद्रभागा नदी या ठिकाणी आपण जरा पाय हातपाय हे धुवून मस्त की आपण दर्शनाला जाऊयात. चला हे बघा तुम्ही पुढे बघत असाल ती चंद्रभागा नदी आहे. नदी तू नदीत जाते. तुला होडीत फिरायचंय का? होडीत फिरायचंय? बसला चंद्रभाग्याच्या होडीवर.
ये.
ये चल, ये ये बस चल.
जा बसा, जा जा की आजोबा बरोबर
हा, चल की बसा तो. ठेव ठेव त्याच्यात बसा तिथं. चल ये चल
जा की.
ये चल वडी बसा तुला.
आता हा पोरांच्या अंगावर वत, पोरांच्या अंगावर होत आई.
अरे हे राहिली ते फोन या की.
हा थोडं थोडं वता. तर मागेमधून आम्ही आलोय, पण पावसाने थोड्या वेळात आम्हाला जोर दिलाय. इथून आल्यानंतर मी पहिलाच राईट मारून तुम्हाला हे इंडिकेटर दिसेल. ह्या इंडिकेटरद्वारे विठ्ठल रुक्माईचं मंदिर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि आपण चला पहिलं आपण दर्शन घेणार आहोत पंढरीनाथाचं. आणि बबली बघा <laughs> इथं मस्त की फायनली रांग चालू झालेली आहे दर्शनासाठी. आपले पब्लिक सगळे उभे राहिले तिकडं पंढरपूर. आणि पावसाने असा जे धुमाकूळ घातलाय तुम्ही बघा, दिसत असेल कसलं झालंय. आता सध्या कमी झालंय पण लय धुमाकूळ घातलेला. आम्ही बघा कसलं भिजलोय.
ते वेगळं आहे का?
चंदन ते चांगलं तुम्ही. चला, अशी रांग लागलेली आहे. आता मी कॅमेरा ठेवतोय कारण पूर्ण घाबरत आपला कॅमेरा आणि मोबाईल हे अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी इथं कॅमेरा बंद करतो. दर्शन घेऊन आम्ही पुढे भेटतो तुम्हाला. बाहेर आल्या आल्याबरोबर दर्शन करून आम्ही तुम्हाला भेटतो. माऊली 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 माऊली.
एवढं ही बघ आपण गेली वाटतं.
फायनली आमचं खूप छान दर्शन झालं, फक्त वेळ लागला. 10:30च्या आसपास आम्ही ह्या दर्शनाला उभं राहिलेलो. आता वाजले 2:30, म्हणजे जेमतेम आमचे 3 ते 3.5 4 तास लाईनीमध्ये गेले. मध्ये पाऊस पण आला होता आणि आज शनिवार असल्यामुळे कदाचित खूप गर्दी आहे. आणि आवाराचाच मी व्हिडिओ काढू शकलो कारण आतमध्ये काय आपले मोबाईल सगळं हे ते लोक घेऊन घेतले जातात, अलाउड नाही आहे. मोबाईल कॅमेरास ह्या गोष्टी काहीच अलाउड नाही आहेत. तिथे पुढे जाऊन पण तुम्हाला लॉकर घ्यावाच लागतो. ठीक आहे, चला. पंढरपूरचं तर दर्शन सक्सेसफुल झालेलं आहे, खूप छान झाले. आता आम्ही इथून जाणार आहे तुळजापूरला. तुळजापूरचं दर्शन घेऊ. आता इथून 2 तासाचं रनिंग दाखवतंय आणि तुळजापूरला भेटूया. आता बसा आपापल्या जाग्यावर. तायडे बस, चल. सगळे बसलेले आहेत.
बस बाय, बस.
इथे करंजा बिरंजा कापण्या आणलेले आहेत.
खावा.
ते वाटावाटी चाललेली आहे.
शंकर बाळा हा खा काहीतरी काय हे घ्यायचं.
पुढं दे आता.
आम्ही उतरलेलो आहे आणि तुळजापूरला पायापडायला चाललेलो आहोत. खूपच म्हणजे थकवा आला, काल रात्री पण लेट झाला मुंबईवरून यायला आणि आणि आता पण गाडीत झोप नाही कसलीच, त्याच्यामुळे आम्ही सगळे थकलेलो आहे. आणि आता तर दुसरा स्पॉट आहे आता तुळजापूर. ह्या ब्लॉगमध्ये दोनच देवस्थान आहे आपले, पंढरपूर आणि तुळजापूर हे दोनच आहेत. कारण की आता कसं प्रत्येक देवस्थानला आता नवीन रूल्स काढले केले की ती मोबाईल्स, कॅमेरा काही अलाउड नाही आहे. तर आता कसं आलो आम्ही तुम्हाला हेही सांगतो. आम्ही सरळ सोलापूर मार्गी येतो आहे. सोलापूर मार्गे आपल्याला पंढरपूर हायवे मार्गी त्या त्या लाईनला जे देवस्थान येतात तिथं आम्ही उतरलो जातो. आता आम्ही सोलापूरच्या तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी या ठिकाणी आम्ही आलो आहोत. बघा तुळजापूरला बघा फर्स्ट टाइम आपण आलेलो आहे आणि असं ठिकाणी सगळं दुकानच इथं अवेलेबल आहेत, म्हणजे सगळे दुकान म्हणजे प्रत्येक देवस्थानला तर असतंच असे माळस म्हणा, काय खेळणी वगैरे, त्याच्यानंतर ओटी वगैरे सगळं बघा, सगळं व्यवस्थित आहे. आता बघूया आपल्या पंढरपूरगत हाल नको व्हायला, बघूया फटाफट दर्शन भेटण्याचे आपण प्रयत्न करू, कारण आपल्याला पुढे अक्कलकोटला पण जायचं आहे, तिकडे आपला मुक्काम असणार आहे. बघू आता काय होतंय, कसं काय होतंय, कसं दर्शन भेटतंय तुम्हाला मी ह्या ब्लॉगद्वारे सांगेलच. चला. भवानी.
हे काय मध्ये?
कॅमेरा नाही तर आपला मोबाईल कामाला आलाय, आपण व्हिडिओ मोबाईलमधून काढू, बघू नंतरचं पुढचं पुढं काय होतं. मस्त की आपण मस्त असे आतून एंट्री केलेली आहे दर्शनासाठी. धर्मदर्शन आणि मुखदर्शनकडे जाण्याचा मोफत दर्शन मार्ग. खाली चालतेस का बाळा तू? चल. हे दिसतंय का?
हा.
बस बस.
सुंदरी बसली डोंगरावारी, सर्गाची सुंदरी, जणू काही दिसती परी माझी येडू सरी. हरुण भान खेळती बाण, हरुण भान खेळती बाण, बघा पुण्याच्या रानात नटून बसली.
DJ Vikas, Vikas, Vikas.
Arjun आराधी फुगीरपणाच्या बाता करीतो, फुगीर त्याच नाव. शिंदे आराधी फुगीरपणाच्या बाता करीतो, फुगीर त्याच नाव. आमची विद्या चोरून नेतो.
आम्ही आलो आहोत आता अक्कलकोटला, चाललोय आता खाली, सगळं बघतो, व्हिडिओ एंड करतो. इथून आपला नवीन ब्लॉग चालू होणार आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब गेला, लाईक करा, शेअर करा.